सुंदर अशी गाडी पाहिली एकतीस मध्ये किरण सेठ भांडवलकर सासवडकरांचा आगामी वादळ या ठिकाणी छोटा सोन्या पाला आणि चतुला सागर चव्हाण, अण्णा चव्हाण रामोसवाडीकरांचा चिक्या पाला. सुंदर गाडी आणली अण्णा ड्रायव्हर यवतकरांनी गाडी या ठिकाणी सेमीला पात्र केली, त्याबद्दल अण्णाला तीनशे रुपयाचं बक्षीस आहे आणि समाज खात्याला दोनशेचं बक्षीस आहे. बत्तीस सुटला आणि बत्तीस मध्ये या ठिकाणी लढत चालली. गाड्यावरती लक्ष द्या, सुंदर अशा गाड्या पळतात पड्या, सुंदर अशी गाडी पळते सोन्याची. या ठिकाणी सागर शेठ चव्हाण, अण्णा चव्हाण यांच्याकडून या ठिकाणी अण्णाला पाचशेचं बक्षीस आणि समाज खात्यांना दोनशेचं बक्षीस आला. आपलं मनपूर्वक धन्यवाद. अण्णा ड्रायव्हर आपल्या या ठिकाणी आठशे रुपयाचं बक्षीस घेऊन जायचं आहे. गाडा क्रमांक तेहतीस सुटण्यासाठी सज्ज.
प्रगतिशील शेतकरी संभाजी केसरे नाना
आप्पा आप्पा एक पाच मिनिटं थांबा फक्त. आप्पा
बैलाला
लागलं ना ना
हा दोन मिनिटं आप्पा गाड्या सोडू नका. आप्पा आप्पा दोन मिनिटं थांबा, फक्त मधली गाडी काढू दे.
आप्पा ऐकायला येतोय का?
हा फक्त ही गाडी काढतो, दोन मिनिटं थांबा. हा बत्तीसचा निकाल घ्या, आताचा निकाल द्या बत्तीसचा भाऊ रणजित शेठ.
या ठिकाणी संभाजी गेसरे आणि सुनीलजी बोराडे आपलं या ठिकाणी अखेर चरणेश्वर प्रतिष्ठानच्या वतीनं हार्दिकाचं स्वागत.